समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
छत्रपती शिवाजी महाराज चौक पनवेल येथे सकल हिंदू समाज पनवेल प्रखंडच्या वतीनं श्रीराम मंदिरासाठी अयोध्येत जाऊन प्रयत्न केले अशा पनवेलमधील पंचक्रोशीतील कारसेवकांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला बहुसंख्य कारसेवक उपस्थित होते. यावेळी या कारसेवकांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
हे कार्यक्रम करताना आज आपण बसतोय, खऱ्या अर्थाने ती वेळ आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून ती वेळ, त्याला आम्ही वाईट वेळ बोलू, ज्या वेळेला आम्हाला कुठलाही कार्यक्रम करताना परमिशन मिळणं कठीण होतं, ज्या वेळेला आपला कार्यकर्ता कुठेतरी अटकला तर त्याला काही कारण नसताना डांबलं जायचं, अशा परिस्थितीमध्ये ह्या कारसेवकांनी काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थाने सकल हिंदू समाजच्या माध्यमातून हा कार्यक्रम त्यासाठी घेतलेला आहे.
राम मंदिराच्या या ठिकाणी निर्माणाच्यासाठीची कारसेवा असू द्या किंवा हिंदू समाजाचं कार्य हे प्रकटपणानं करण्याच्यामध्ये असलेल्या अडचणी असू द्या, या सगळ्या अडचणींमधून मार्ग काढत काढत ही आमची बजरंगी मंडळी ही सातत्यानं काम करतायत. वेगवेगळ्या वेळेला राजकीय मतप्रवाह म्हणून कधीतरी माझ्यासारखा कार्यकर्ता समोर असेल, पण याच्यातून कधी विरोधाची भूमिका न घेता ज्यांनी त्यावेळी वेळेला सहकार्याची भूमिका घेतली आणि त्यातून या चळवळीच्या पाठीशी जे उभे राहिले असतील त्या सगळ्यांचंच या निमित्तानं मी मनापासून अभिनंदन करेन. आज प्रभू श्रीरामांचं मंदिर हे प्रत्यक्षात त्या ठिकाणी साकार होत आहे, तर ते साकार होत असताना ते अयोध्येत साकार होत आहे, पण ज्यांचा उल्लेख केला गेला ते कोठारी बंधू असतील, मुलायमसिंग सरकारनं ज्यांच्यावर गोळीबार केला आणि या सगळ्या कालावधीमध्ये या कारसेवकांना बजरंगींना त्रास द्यायची ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतलेली आहे त्यांच्याबद्दल एक प्रकारचा तीव्र कडवटपणा हा निश्चितपणानं कारसेवकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे या चळवळीला या ठिकाणी ज्यांनी सोबत केली आहे त्यांचा सन्मान होणं, त्यांचा गुणगौरव होणं, कारण त्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये ही चळवळ किंवा या ठिकाणी गोहत्या, गोवंशाची हत्या याच्या विरोधामध्ये उभे राहणारे हे जे आमचे बजरंगी आहेत यांच्या पाठीशी ठामपणानं उभी राहणारी ही सुद्धा या ठिकाणी संख्या ही उत्तरोत्तर वाढली पाहिजे, यासाठी म्हणून आजचा कार्यक्रम आवश्यक आहे. बाळासाहेब पाटीलजी या ठिकाणी विस्तृतपणानं बोललेत. मी निश्चितपणानं या ठिकाणी एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगेन की एकीकडे देशभरामध्ये चळवळ स्वरूपामध्ये उभे राहिले अनेक मंडळी राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या वेगळ्या विचाराची असतात, कधीतरी ती मवाळ अशा भूमिकेमध्ये राहतात की या ठिकाणी कशाला आपण प्रखरपणानं दाखवलं पाहिजे. पण आज ज्यावेळेला राम मंदिराच्या निर्मितीच्या बरोबरीनं त्यांच्या मनामधल्या भावना उचंबळून येतात तेव्हा तेही सांगतात की अशा पद्धतीचे वेगवेगळे कार्यक्रम झाले पाहिजेत. मला वाटतं की आजच्या कार्यक्रमाचं खरं यश काय असेल तर संपूर्ण पनवेल आणि परिसरामध्ये जो समाज कधीही प्रखरपणानं प्रकटपणानं जो आपल्यासोबत उभा राहिला नाही तो समाज आपल्याबरोबर येणं आणि याच्या पुढच्या कालावधीमध्ये तो आपल्या प्रत्येक चळवळीबरोबर जोडला जाणं, मला वाटतं की हे आजच्या या कार्यक्रमाचं यश असू शकतं. आणि त्यामुळे अशा या कार्यक्रमाला मी खरंच मनापासून शुभेच्छा देतो.